अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमच राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. माझे जे व्हिडिओ आहेत ते ज्योतिषशास्त्रानुसार, वास्तुशास्त्रानुसार आणि केंद्रानुसार आहेत. त्यामुळे हे उपाय जे मी सांगते हे उपाय तुम्ही करत जा, तुम्हाला त्याचा एक हजार एक टक्का फरक पडेल. हे उपाय जे आहेत हे उपाय अगदी मी जसे सांगितले तसेच करत जा. व्हिडिओ स्किप न करता बघत जा, कारण स्किप केल्यामुळे एखादा पॉईंट तिथे राहतो आणि तुम्ही ते व्हिडिओ मधले उपाय करता आणि ते तुम्हाला लागू होत नाहीत. म्हणून व्हिडिओ संपूर्ण ऐका, मी सांगितले तशाच पद्धतीनं उपाय करा. हे हा जो मी आजचा व्हिडिओ सांगणार आहे हा बघा, श्रावण महिना हा पवित्र महिना आहे आणि ह्या श्रावण महिन्यातल्या गुरुवारी हा उपाय करायचा आहे. समजा तुम्हाला उद्या गुरुवार आहे, गुरुवार उद्या वेळ नसेल तर शुक्रवारी किंवा मंगळवारी जरी केला तरी चालतो. श्रावणातला प्रत्येक दिवस हा खूप चांगला आणि खूप शुभ असा वार असतो. म्हणून ह्या श्रावणात कुठलेही पूजा, रुद्राभिषेक, सत्यनारायण पारायण, वि जे काय तुमचे चांगल्या शुभ कार्यासाठी गोष्टी आहेत त्या सगळ्या तुम्ही करू शकता. तर असा एक मी उपाय आज तुम्हाला सांगणार आहे. एक असं फळ आहे, ते फळ तुम्ही भगवान श्रीहरी श्री विष्णू माता लक्ष्मी किंवा लक्ष्मीच्या चरणाजवळ अर्पण करायचं आहे. हे जे फळ आहे हे फळ अर्पण केल्यानंतर तुमच्या घरातली गरिबी निघून जाईल, आर्थिक अडचणी दूर होतील, <clears throat> दारिद्र्यता दूर होईल, पैशाच्या ज्या ज्या काही समस्या आहेत त्या सगळ्या दूर होतील. बघा, तुमचा नवरा खूप काम करतो, भरपूर पगार आहे, लाख दीड लाख पगार आहे आणि तो पगार घेऊन येतो सात तारखेला, आठ नऊ दहा तारखेला तुमच्या घरातून ते पैसे निघून जातात. मग कोणी आजारी पडतं, कोणाचं तरी काहीतरी कारण निघतं, काहीतरी वस्तू रिपेरीला येते, असं होऊन ते पैसे निघून जातात. किंवा तुम्ही एखादा पार्लरचा, टेलरिंगचा, किराणमालाचा व्यवसाय करत असाल तर तुम्हाला त्या व्यवसायामध्ये फायदाच होत नाही, तो व्यवसाय व्यवस्थित चालतच नाही, त्यामधून तुम्हाला पैसा मिळत नाही, लक्ष्मी प्राप्ती होत नाही. ह्यासाठी मी हे उपाय सांगणार आहे. तुमच्या घरात लक्ष्मी वाढण्यासाठी, लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी, लक्ष्मी प्राप्ती होण्यासाठी हा उपाय. हा उपाय दादा, दीदी, ताई, काका, मावशी कोणीही करू शकतं. हा उपाय तुम्ही गुरुवारी केला तर अत्यंत प्रभावशाली हा उपाय गुरुवारी केल्यानंतर फायदेशीर होतो. समजा तुम्हाला वेळ नसेल तर गुरुवार, मंगळवार, शुक्रवार करू शकता, कारण मंगळवार शुक्रवार हा सुद्धा माता लक्ष्मीचाच वार आहे.
काय करायचं बघा, एक मोर आवळा, तुम्हाला एक मोर आवळा आणायचा आहे. मोर आवळा जो आहे तो तुम्हाला फळवाल्याकडे किंवा के भाजी मंडईत मिळत असतो. तुम्हाला एक लक्ष्मीची तुमच्या घरामध्ये मूर्ती पाहिजेच. जर तुमच्याकडे घरात मूर्ती नसेल तर तुम्ही भगवान श्री हरी श्री विष्णू आणि माता लक्ष्मीचा तरी फोटो छोटासा का असेना ह्या श्रावणात आणा. माझ्याकडे भगवान श्री हरी श्री विष्णूंचा पण फोटो आहे आणि माता लक्ष्मीचा पण मूर्ती आहे. तर हे तुम्ही जे मूर्ती आणि फोटो आहे ह्याला सायंकाळी प्रदोषकाळी तुमची नित्यनेमाची रोजची सकाळची पूजा झालेलीच असते. हा उपाय संध्याकाळी सहा नंतर आठ वाजेपर्यंत प्रदोषकाळी करायचा आहे, कारण लक्ष्मी येण्याची ही वेळ आहे. सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही हातपाय स्वच्छ धुवायचे, त्यानंतर देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करायचा, एक तुपाचा दिवा लावायचा, धूप दीप लावायचं. त्यानंतर तुम्ही माता लक्ष्मीला हळदी कुंकू व्हायचं, भगवान श्री हरी श्री विष्णूंना अष्टगंध हळद कुंकू व्हायचं, एक पांढरं फूल अर्पण घालाय करायचं. त्यानंतर तुम्ही खिरीचा नैवेद्य बनवायचा. हे खीर पांढरी असावी, मग रव्याची करा, शेवयाची करा किंवा तांदळाची करा. ह्या खिरीचा नैवेद्य तुम्ही माता लक्ष्मीला दाखवायचा, विष्णूंना दाखवायचा. त्यानंतर हा जो मोर आवळा आहे हा स्वच्छ धुवून घ्यायचा. हा मोर आवळा जो आहे हा स्वच्छ धुवून घ्यायचा, कारण मोर आवळा हा कसा झालेला असतो बघा. मोर आवळ्याचं झाड सुद्धा तुमच्या अंगणामध्ये असेल तर साक्षात भगवान विष्णूंचा वास तुमच्या घरामध्ये राहत असतो. म्हणून तुमच्या घराच्या आजूबाजूला तुम्ही मोरावळ्याचं झाड लावा किंवा केळीचं झाड लावा. मी माझ्या दारामध्ये केळीचं झाड लावले, शमीचं झाड लावले, बेलाचं झाड लावले, सुपारीचं झाड लावले, आवळ्याचं झाड लावले, जास्वंदचं, जे जे वास्तुशास्त्रानुसार झाडं आहेत ती ती मी सगळी झाडं लावले. तुम्हीही ही झाडं लावा, मोरावळ्याचं झाड लावा. त्या मोरावळ्याच्या झाडाची दररोज तुम्ही पूजा केली तर भगवान विष्णूंची पूजा केल्याचं फळ तुम्हाला मिळत असतं. भगवान विष्णूंच्या मुखातून चंद्रासारखा तेजस्वी बिंदू ह्या पृथ्वी तलावर पडला आणि त्यातून तो आवळ्याचं झाड उत्पन्न झालं. आणि ह्या आवळ्याच्या झाडामध्ये भगवान विष्णूंचा, ब्रह्माचा, रुद्राचा, ऋषींचा, देवांचा, वसूंचा आणि मरु मरुतगणांचा वास असतो. ह्या सगळ्यांचा वास ह्या आवळ्याच्या झाडामध्ये. अशा ह्या आवळ्याच्या झाडाचं फळ हे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे, भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. आपण दिवाळीच्या लक्ष्मीपूजनला, तुळशी विवाहाला हे आवळ्याचं फळ वापरत असतो. असं हे आवळ्याचं फळ स्वच्छ धुवून घ्यायचं, एका डिशमध्ये ठेवायचं. त्या आवळ्याच्या फळाला, आवळा जो असतो त्याला हळद कुंकू घालायची, अगरबत्ती ओवाळायची, धूप दीप ओवाळायचा आणि तो नैवेद्य तुम्ही मोर आवळ्याचा भगवान विष्णूंना माता लक्ष्मीला दाखवायचा आणि त्यानंतर तुम्ही लक्ष्मी अष्टकम म्हणा, लक्ष्मी गायत्री म्हण म्हणा. मग तुम्ही लक्ष्मी गायत्री मंत्र एकशे आठ वेळा म्हणा, लक्ष्मी अष्टकम अकरा वेळा म्हणा, सात वेळा म्हणा, एक वेळा म्हणा, चालतं. त्यानंतर तुम्ही माता लक्ष्मीला, भगवान श्री विष्णूंना प्रार्थना करायची, जे काही तुमच्या घरातली दरिद्रता, गरिबी, दुःख जे आहे ते सगळं निघून जाऊ द्या, आम्ही केलेल्या कष्टाचं फळ आम्हाला मिळू दे, आमच्या घरामध्ये आमच्या कष्टाचा पैसा, मेहनतीचा पैसा प्रामाणिक चांगल्या मार्गाने येऊ द्या, असं प्रार्थना करायची आणि उठायचं. दुसऱ्या दिवशी हा मोरावळा तुम्ही घरातल्या सगळ्यांनी प्रसाद म्हणून खाल्ला तरी चालतो. हा उपाय तुम्ही प्रत्येक गुरुवारी केला तरी चालेल, मंगळवारी केला तरी चालेल, शुक्रवारी केला तरी चालेल, पण उद्या गुरुवार आहे, श्रावणातला गुरुवार आहे, हा उपाय शंभर टक्के सगळ्यांनी करावी अशी माझी सगळ्यांना कळकळीची विनंती आहे. तुमच्या घरातली गरिबी, दारिद्र्य, दुःख, आर्थिक अडचण सगळी दूर होईल आणि तुमच्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्ती होईल, लक्ष्मी स्त्री स्थिर होईल, तुम्ही श्रीमंत व्हाल. अगदी तुम्ही तुमच्या घरामध्ये लक्ष्मी आल्यानंतर जो आनंद आहे तो तुम्हाला मिळेल. कारण प्रत्येकाला पैशाची गरज असते. आज पैसा असेल तर सगळ्या गोष्टी आहेत, पैसा नाही त्या घरामध्ये सतत भांडणं, कटकट, काही ना काही सुरू असतं. म्हणून पैसा हा सगळ्यांना पाहिजे असतो आणि हा पैशासाठी हा उपाय आहे. तुम्ही सगळ्यांनी आवर्जून करा. हा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास जास्तीत जास्त तुम्ही तुमच्या मित्रांना शेअर करा, मैत्रिणी, नातेवाईक, संबंधी, शेजारी सगळ्यांना शेअर करा. माझे जे व्हिडिओ आहेत ते तुम्ही ज्या लोकांना शेअर कराल त्या लोकांना त्याचा फायदा झाला, त्यांच्या आयुष्यात चांगलं झालं तर तुमचंसुद्धा चांगलं होईल. नेहमी दुसऱ्याचं चांगलं चिंता, तुमचं चांगलं होईल. कधीही कुणाचं वाईट चिंतू नका, कुणाबद्दल वाईट भावना ठेवू नका. आत कुचकी भावना, कपट भावना आणि वर चांगलं तुम्ही कधीच करू नका, कारण तुमच्या आतलं कपट हे परमेश्वराला दिसत असतं. म्हणून तोंडावर गोड बोलताय तेच मनात ठेवा. नेहमी दुसऱ्यांचं चांगलं होऊ दे म्हणा, महाराज तुमचं चांगलं करतील. माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, व्हिडिओला कमेंट करा, ऑल बटनला क्लिक करा. त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील. त्यामुळे तुम्हाला शांती, जे काही विधी करायला लागतात ते हजारो रुपये तुमचे कमी खर्च होणार नाहीत. आणि माझा व्हिडिओ जे कोणी नवीन बघत असतील त्यांनी सगळ्यांनी माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. माझ्या मुलीनं सुद्धा यूट्यूब चॅनल चॅनल जे सुरू केले डेली व्लॉग्सचं, त्या व्हिडिओची लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. त्या व्हिडिओलासुद्धा तुम्ही जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्ही सगळ्या जे प्रेक्षक, दाई, दादा, जे कोणी माझे आणि माझ्या मुलीचे व्हिडिओ बघतात त्यांनी माझ्या आणि माझ्या मुलीच्या व्हिडिओला जास्तीत जास्त प्रेम दिलेलं आहे, प्रतिसाद दिलेला आहे. असाच तुमचा प्रतिसाद आणि प्रेम राहू दे. ह्या प्रेमामुळे आणि प्रतिसादामुळे आम्हाला दोघींनाही व्हिडिओ बनवण्यास प्रोत्साहन मिळतं आणि आम्ही उत्साही होतो. आणि हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. सगळ्यांना उद्या विष्णू लक्ष्मीच्या पूजेसाठी शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.